धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त GM संस्थेतर्फे आयोजित करण्यात आलेल्या लेझीम सरावाचं उद्घाटन थाटात करण्यात आलं.
धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त सालाबादप्रमाणे यंदाही GM मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं GM चौक, बुधवारपेठ, मिलिंदनगर इथं पूज्य भंते सारीपुत्र यांच्या हस्ते तथागत गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीस पुष्प अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना घेऊन अभिवादन करून लेझीम सरावाला सुरुवात करण्यात आली. यावेळी आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते सुभानजी बनसोडे, गंगाधर सरवदे, आनंद सावंत, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती महामंडळाचे अध्यक्ष सागर उबाळे, गौतम वडवेराव, उत्सव अध्यक्ष हर्षवर्धन बाबरे, GM संस्थेचे विश्वस्त पप्पू गायकवाड, अप्पासाहेब बागले, संजय पौळ, दत्ता शिंदे, कनिष्क वाघमारे, नरेंद्र शिंदे, सोहेल शिरसे, अमोल रणशृंगारे यांच्यासह GM संस्थेचे शेकडो भीमसैनिक, लेझीम खेळाडू उपस्थित होते.
Sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu.